Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. आज आपण एका जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे की आपण बालपणी एखाद्या गावात वाढतो, मोठं होतो, शिक्षण घेतो आणि पुढे करिअर निवडण्यासाठी आपण वेगळ्या गावात येतो. असेच आमचे नाशिक जिल्ह्यातील नांदगावचे मित्र आहे. आम्ही नांदगावमध्ये मी पंच्याऐंशी साली नांदगाव सोडला आणि नाशिकला आलो. माझ्याबरोबरच अनेक जे मित्र होते, काही शाळेमध्ये होते, काही हायस्कूलमध्ये होते, काही कॉलेजमध्ये होते, त्यांनी गाव सोडलं कारण गावात काही प्रोग्रेसला साधन नव्हतं. नाशिकमध्ये आले. लोक सगळीकडे जातात, मुंबई जातात, पुणे जातात, पण नाशिकला येतात. आणि सगळे नाशिकला आलेले मित्र जेव्हा एखाद्या कार्यक्रमात नाशिकला एकमेकांना भेटतात तर तेव्हा ते खूप जिव्हाळ्याचे असतात, आपुलकीचे असतात आणि यांनी एकत्र येऊन काहीतरी करावं असं प्रत्येकाला वाटतं. आता व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून नांदगावकरांचे चार पाच ग्रुप अवेलेबल आहे आणि ते कार्य पण करीत आहे. अशाच एका ग्रुपमध्ये मी गेलो होतो. अशोक शिंदे यांचं हॉटेल आहे गंगापूर रोडला. या हॉटेलचं नाव आहे गारवा बिर्याणी. नव्याने हॉटेल सुरू केलेलं आहे. या गारवा बिर्याणी ऑफिसमध्ये मला अशोक गायकवाड हा कोर्टामध्ये भेटला आणि तो म्हणाला, तुम्ही या या ग्रुपमध्ये. मग मी पण गेलो. सगळे जम जमले होते आम्ही. आमचा राजेंद्र जाधव, अशोक शिंदे, उल्हास कुमावत, आपले नांदगावचे जे डी एस पी झाले होते ग्रामीणचे रमेश पाटील, असे सगळे आम्ही एकत्र जमलो. विश्वास पाटील आणि सगळे जवळजवळ तीस पस्तीस लोक जमले. मी तर पहिल्यांदा त्या ग्रुपमध्ये गेलो होतो. असे दोन तीन ग्रुपही आहेत आणि खूप जिव्हाळ्याचं वातावरण. हे सगळे एकत्र आले पाहिजे, आपल्या गावाकरता एकत्र आलं पाहिजे. आणि चाळीस वर्षानंतर आम्ही सगळे एकत्र आलेलो होतो. चाळीस वर्षानंतर सगळ्या ग्रुपने एकत्र यायला पाहिजे. अनेक तालुक्यातले ग्रुप आहे आपल्याकडे आहेत, ते एकत्र येतात, काहीतरी कार्य करतात, एकमेकांना एकमेकांची मदत होते, एकमेकांची देवाणघेवाण होते आणि अशा वेळी मित्र आपल्या जवळचे बरोबर असतात. हा मित्रांचा ग्रुप आहे, नांदगावकर मित्रांचा ग्रुप आहे. असे अजून दोन तीन ग्रुप आहे. सगळ्यांनी एकत्र यावं, हे सगळे ग्रुप एकत्र यावं आणि नांदगावकर जे कोणी नांदगावमध्ये नवीन येणार असेल नाशिकमध्ये त्याला प्रोत्साहन देणं, त्याला मदत करणं. आता मी वकील आहे, मी वकिलीचे कामं करेल, कोणी डॉक्टर असेल त्यांनी ते कामं करणं, कोणी बिल्डर असतो, एकमेकांना मदत करायला पाहिजे. असा हा नांदगावकरचा ग्रुप. आणि मस्त त्या दिवशी आमची पार्टी झाली गार्डन हॉटेलमध्ये आणि सगळ्यांनी जेवण घेतलं आणि पुन्हा पुन्हा नव्याने भेटायची ठरवलेलं आहे. बघूया आपण ग्रुपमधली हालचाल.
ऍड
होईल होईल
म्हणजे आता आपल्याकडे ऍड झालं म्हणजे आता त्यांचं आपल्या दोस्ताना ग्रुप कडून त्यांचं अभिनंदन.
हा, ग्रुपमध्ये सामील झाले.
आणि
काय म्हणतो राजू?
त्यांनी सांगितलं का माणसं वेळ खूप आहे, आता वेळ खूप नाही, वेळ कमी आहे. का पण वयाच्या हिशोबाने प्रत्येकाची साठीच्या वरती गेलेले सगळे, आणि साठीच्या वरती गेले घरचे सांगता बाहेर जाऊ नका.
साठ कारण त्यांचं म्हणणं असं की कधी ऍक्सिडेंट होईल, कुठं काय होईल, कुठं होईल, तब्येत, आजारपण, औषध गोळ्या ह्या सगळ्या प्रकारे सगळं आहे. तर धर्मेंद्रनी सांगितल्याप्रमाणे कसं माहिती की आज म्हणजे मी चौतीस वर्ष नोकरी करताना जे मी अत्याचारी म्हणजे जे पीडित पुरुष अत्याचार मी बघितलेले असे की त्यांना बरं कायदा असा का महिलांच्याच बाजूने, पुरुषांच्या बाजूने कायदाच नाही. आणि ती कायद्याची जमेची बाजू ती धर्मेंद्र चव्हाणने लावून धरली. ठीक आहे, कुठलीही गोष्ट आता आपला पाय घसरला असं करू नका, व्यवस्थित राहा, सगळ्या तब्येत व्यवस्थित राहा.
त्यामध्ये पोरगी नावाचा शब्द आलेला आहे. अगदी शहाबानूपासून त्याचा रेफरन्स दिलेला आहे. मुलींना मी सांगत असतो की बायकाच पुरुष स्त्रियांवर अत्याचार करतात असं नाही, तर स्त्रिया सुद्धा पुरुषांवर अत्याचार करतात.
होतात होतात.
आणि मी अभिमानाने सांगतो म्हटलं की या पुरुष हक्क संरक्षण समिती बायकापासून ज्या स्त्रियांना पुरुषांना अत्याचार होतात त्यांना न्याय मिळवून देण्याचा अधिकार जो आहे तो माझ्या मित्राने मिळवून दिला. त्यांचं नाव आहे ॲडव्होकेट Dharmendra Chavan. हे मी अभिमानाने सांगतो.
मालवणला त्याचा प्रोग्राम इतका जबरदस्त झालता की लोकांनी म्हणजे असं त्यांना वाटलं नाही की बुवा एवढे तरुण पोर आणि अशी भूमिका करू शकतात किंवा म्हातारे काही असं. आणि तो पत्नी पीडित पुरुष संघटनेचा अध्यक्ष पण आहे, संस्थापक अध्यक्ष.
माझी जी संस्था आहे ती अशी संस्था नाही, संस्था आहे ना आपली कायदेशीर मांडणी. एकोणीसशे शहाण्णव साली आपण संस्था स्थापन केली. आपण भारतात तेरा राज्यातली शाखा केल्या. आपण पार्लमेंटमध्ये विधेयक मांडलं दोन खासदारांनी या कायद्यामध्ये बदल व्हावे म्हणून. महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये दोनदा विधेयक मांडलं. आर आर पाटलांनी जी आर काढलेला आहे, पाटील साहेब माहित असेल. तो जी आर असा आहे की कोणा विरुद्ध गुन्हा दाखल झाला का डायरेक्ट अरेस्ट करता येणार नाही, अगोदर इन्क्वायरी झाली पाहिजे. आपल्याकडे पूर्वी अशी कन्सेप्ट होती का फक्त अन्याय महिलांवरच होतो, पण आम्ही फर्स्ट टाइम ही संस्था मांडली आणि अशा भारतात पंचवीस तीस संघटना स्थापन झाल्या, कायदेविषयक लढाई आहे. आणि खरंच असे पुरुष येतात त्यांच्या आयुष्यात कोलमडून पडतात, त्यांचा उमेदीचा काळ वाया जातो, त्यांना उभं करणं खूप मोठं काम आहे. आणि याची मीडियाने पण खूप दखल घेतलेली आहे. आणखी एक आणखी एक लास्ट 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 माझं युट्यूब चॅनल आहे स्वतःचं. तुम्ही जर Dharmendra Chavan नाव टाकलं ना पाहिजे तुम्हाला सगळ्या फील्ड दिसतील युट्यूब चॅनलवर. आणखीन एक, तुमचं जर गुगल असेल तर माझं नाव टाका, तुम्हाला आता मी कुठं बसलोय दिसत. गुगलची मला फाईव्ह स्टार रँक आहे, मी कुठं बसलो मला लगेच दिसलं आता इथं बसलोय म्हणून. माझा माझा मॅप येईल, माझं घर येईल, माझी तीस पानाची हिस्ट्री गुगलवर जी इंटरनॅशनल लेवल आहे. माझी टूर्स एजन्सी आहे स्थापन केली, ब्रिजमोहन टूर्स. आम्ही इंटरनॅशनल टूर करतो, Singapore, Thailand, Malaysia, Dubai, Sri Lanka, दहा कंट्री जाऊन आलो. आम्ही मार्चमध्ये बाली टूर काढतो, कोणाला जायचं असेल तर. अशी कन्सेप्ट आहे. म्हणजे माझी बघा तुम्हाला पटते ना पटते, तुम्ही सगळे मित्र आहे म्हणून. लाईफ खूप छोटे आहे, वेळ खूप आहे आपल्याकडे, तो इतका यूज केला पाहिजे आपण त्याचा ब्युटिफुल सगळ्या प्रकारे काय करता येईल ते करायचं. आता हा उल्हास म्हणाला नाट्य स्पर्धेमध्ये त्याने सोडून दिलं, पण मी पुढे असं नाही केलं, मी मुंबईपर्यंत घेऊन गेलो. कालिदासच्या बरोबर मी आहे, इथे दहा वर्ष नाट्य स्पर्धा केली. सुरुवातीला यांनी नाटक केलं, मला खूप बरं वाटलं, पण मी स्वतःच संस्था चालवतो. कालिदास माझे तीस चाळीस प्रयोग झाले. तो उपयोग करावा आणि तुमचा मला माझा तुम्हाला फायदा होईल. लिंक खूप.
एक पते की बात बताऊं?
हम्म बताओ.
कभी भी किसी गलत इंसान के साथ नहीं बैठना चाहिए.
चलो भाई चलो.
एक पते की बात बताऊं?
हम्म बताओ.
कभी भी किसी गलत इंसान के साथ नहीं बैठना चाहिए.
चलो भाई चलो.